नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जळगाव कोरोना संसर्ग झाल्याने अंगणवाडी मदतनीस मंगला पाटील यांचा मृत्यू झाला. प्रकल्प कार्यालयात कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे त्यांच्या कुटुंबियांना विम्याची रक्कम मिळालेली नाही. या प्रकरणात दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणीकरिता गुरुवारी 6 जून रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेतर्फे जिल्हा परिषद समोर उपोषण करण्यात येणार असल्याने प्रसिद्धी पत्रक आहे. संघटनेचे पत्रिकाद्वारे म्हटले आहे की कोरोना काळात आपल्या जीवनाची पर्वा न करता अंगणवाडी कर्मचारी यांनी काम करत होत्या. याची दखल घेत शासनाने अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांना 50 लाख रुपयांचे विमा कवच लागू केले होते. कोरोना काळात काम करत असताना पाचोर प्रकारचे वरखेडे येथे मदतनीस म्हणून कार्यरत असलेल्या मंगला गणपत पाटील यांची कोरोना संसर्ग होऊन मृत्यू झाला. त्यांचा विमा प्रस्ताव वरिष्ठ पातळीवर सादर केला असता त्यांच्या काही त्रुटी निघाल्या. या त्रुटीची पूर्तता करण्यासाठी जिल्हा परिषदच्या महिला बाल विकास विभागाने 16 जून 2023 रोजी प्रकल्प कार्यालयात पत्र दिले होते. परंतु प्रकल्प कार्यालयातील कर्मचारी दिनेश पाटील आणि प्रभावी विकास प्रकल्प अधिकारी जिजा राठोड यांच्या काम कुचार व हलगर्जीमुळे सदरच्या त्रुटी वर्षभरात
पूर्तता झालेली नाही. परिणामी मंगल पाटील यांच्या वारसांना
विमा रक्कम मिळालेली नाही. पाचोरा प्रकल्पात नव्याने कामावर रुजू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची माहिती आजपर्यंत मध्ये
केल्यामुळे सदर मदतनीस सुमारे वर्षभर मानधनापासून वंचित असून त्यांच्यावर उपासमाराची वेळ आली आहे.